नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Vaibhav Sadaphule. मी काँग्रेस पक्षाचा बदलापूर शहराचा राजीनामा का दिला याचं स्पष्टीकरण प्रसारमाध्यमांमार्फत आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचलं असेल आणि त्या व्हिडिओचं ज्या प्रकारे त्या व्हिडिओ लोकांनी प्रतिसाद दिला, ज्या प्रकारे लोकांनी माझ्या सगळ्या भावना समजून घेतल्या, मला साथ सहकार्याची हे केलं, त्यानंतर मला अपेक्षा होतीच कुठे ना कुठेतरी माझ्यावरती काही खोट्या आरोपांचा वर्षाव होणार, काही खोटे आरोप केले जातील जेणेकरून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि स्वतः किती साफसुथरे आहोत आपण दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल, असं मला नक्कीच वाटलं होतं. मला माहित होतं की असं होणार, परंतु मला अपेक्षा ही होती की माझ्या व्हिडिओ मार्फत सुद्धा मी जे म्हटलं होतं की मला कार्याध्यक्ष आणि प्रवक्ता हे फक्त नावापुरतं केलं गेलं होतं, कसलेही अधिकार दिले गेले नव्हते. त्याच गोष्टींचं सत्यता आज एका प्रकारामार्फत पुढे येते. काही व्हिडिओज माझ्यापर्यंत पोहोचलेत, ते व्हिडिओज पोहोचल्यानंतर मला अपेक्षा ही होती कदाचित ते व्हिडिओ प्रसारमाध्यमांना दिले जातील आणि प्रसारमाध्यम त्या व्हिडिओची एक न्यूज बनवून त्याच्यानंतर ते जेव्हा न्यूज बनेल, जेव्हा लोकांपर्यंत ते विषय जातील त्याच्यानंतर मी त्याला उत्तर देणार होतो. परंतु ते व्हिडिओ फक्त ग्रुप पुरते टाकण्यात आले आणि त्या ग्रुपमध्ये जे पक्षाचे वरिष्ठ लोक आहेत त्या वरिष्ठ लोकांना फक्त हे दाखवण्यात आलं की बघा आम्ही किती चोख उत्तर दिलं आणि स-, आम्ही किती निष्ठावंत आहोत आणि आम्ही किती पक्षासाठी काम करणारे लोक आहोत हे दाखवण्यासाठी तो व्हिडिओ प्रसारित केला गेला. परंतु अपेक्षा मला हीच होती की तुम्हाला मला माझ्यावरती खोटे आरोप करायचे बिंदास करा, परंतु खोटे आरोप करताना तरी जो व्यक्ती खोटा आरोप करेल तो व्यक्ती ॲटलिस्ट पक्षाचा एक पदाधिकारी असला पाहिजे किंवा एका प्रमुख पदावरती असला पाहिजे, याची तरी जाणीव आपल्या प्रत्येका आपल्याला असली पाहिजे होती. या गोष्टीची मला आज खंत वाटते. कोणताही पक्षाचा कार्यकर्ता किंवा बाहेरून समर्थन देणारा व्यक्ती उद्या येऊन जर प्रश्न करत असेल तर बाबा तू काँग्रेस पक्षामध्ये का नाही आलास किंवा काँग्रेस पक्षामध्ये तू काय कोणतं समाजकार्य केलं नाही, काँग्रेस पक्षाचं नाव तू कशाला मोठं केलं नाही, ह्याचं उत्तर पहिलं समोरच्या व्यक्तीने द्यावं. आणि त्याचबरोबर मी खरं तर, अ, त्या प्रश्नांची उत्तरं देणार नव्हतो, परंतु ज्यांनी मला प्रश्न केलेत आणि माझ्यावर जे काही खोटे आरोप केलेत तर तो सदर व्यक्ती माझा एक चांगला जीवलग मित्र आहे. आत्ता सुद्धा मी त्या व्यक्तीला चांगला जीवलग मित्र समजतो, माझा भाऊ समजतो. आणि माझं आधीपासून एक नियम आहे माझ्या आयुष्यामधला की मी मैत्रीला आणि राजकारणाला कधीही एकत्रित करत नाही. माझ्यासाठी राजकारण वेगळे, समाजकारण वेगळं आणि मैत्री वेगळी आहे.
मैत्रीला सर्वप्रथम स्थान नेहमीच माझ्या प्रत्येक कोणत्याही कार्यात देतो आणि मला ही अपेक्षा नव्हती की माझा मित्र ज्याला मी भाऊ समजतो तोच माझ्यावरती अशा प्रकारचे खोटे आरोप करायला त्याला पुढे केलं जाईल किंवा तो स्वतः पुढे येईल. पण एक आनंद वाटला की कुठे ना कुठेतरी इम्प्रूव्हमेंट होतीये, हळूहळू करून सवय लागतीये, कसं आपण बोललो पाहिजे, कसं प्रेझेंट झालो पाहिजे, कसे प्रश्न उत्तर आपण केले पाहिजेत. भाषण करायची पण चांगली येतं एक हे ते व्हिडिओ पाहून मला थोडा आनंद वाटला की चला कुठे ना कुठेतरी माझ्यासोबत राहून का होईना पण थोडं माझा भाऊ सुद्धा तयार झाला राजकारणामध्ये भाषण देण्याच्या याच्यासाठी. अनेक प्रश्न, अनेक आरोप, मला अनेक प्रश्न विचारले गेले, अनेक खोटे आरोप माझ्यावरती केले गेलेत, जे व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचलेत ते. आता झाला असा प्रश्न की तुम्हा सगळ्यांना तर माहित नाही की नेमकं तो व्हिडिओ काय काय नाही ते. तर या व्हिडिओ मार्फत मी विनंती करेल की ज्यांनी माझ्यावरती खोटा आरोप केलाय किंवा ज्यांनी स्वतःचं रक्षण करण्याकरिता म्हणजे स्वतःचं राजकीय रक्षण करण्याकरिता, वरिष्ठांना खुश करण्याकरिता जे व्हिडिओ ग्रुपमध्ये प्रसारित केलेत ते व्हिडिओ आपण प्रसारमाध्यमांना द्यावे. आणि जसं आपण व्हिडिओमध्ये म्हटलात की मला सिंपतीची गरज आहे, मी सिंपतीसाठी करतो, हे करतोय, ते करतोय, तर मी पुन्हा एकदा आपल्यालाही विनंती करतो की आपण सुद्धा माझ्यावर थोडी दया करावी आणि आपला व्हिडिओ आपण प्रसारमाध्यमांमार्फत हे करावा, प्रसारमाध्यमांकडे द्यावा आणि प्रसारमाध्यमात त्या गोष्टी अपलोड करतील आणि जनतेला सुद्धा तुम्ही काही माझ्यावर जे खोटं आरोप करता त्याचं जनतेला सुद्धा कळेल आणि त्यानंतर उत्तर काय द्यायचंय हे माझं मी ठरवेल. पण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की शेवटी सुद्धा मी या व्हिडिओचे हेच तुम्हाला म्हणतो, आपण अजून सुद्धा राजकारण समजलो नाहीये. राजकारणामध्ये मैत्री आणायची नसती, राजकारणामध्ये राजकारणामुळे मैत्री खराब करायची नसती आणि राजकारणामध्ये कधीही कोणतीही गोष्ट अंगावर ओढून घ्यायची नसते. मी माझं स्पष्टीकरण दिलं, मी राजीनामा का दिलाय का नाही, लोकांना तो पटला म्हणून लोकांनी त्या माझ्या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, लोकांनी कमेंट मार्फत मला प्रतिसाद दिला, लोकां कित्येक तरी लोकांनी मला कॉल मार्फत मला प्रतिसाद दिला आणि सांगितलं की योग्य निर्णय, कारण की लोकांना सुद्धा त्या गोष्टींची जाणीव आहे की जे Vaibhav Sadaphule बोललाय ते सगळं खरं बोलतोय.
फक्त निवडक लोकांना सोबत घेऊन गाडीत बसून फक्त एका ठिकाणी जायचं, दोन मिनिटं तिकडे घोषणाबाजी करताना रिटर्न यायचं, ह्याला जर तुम्ही आंदोलन समजत असाल तर हा तुमचा गोड गैरसमज आहे. आणि अशा आंदोलन असं तुमचं जे हे जे ह्याला आंदोलन तर नाही बोल, ह्याला जे शॉर्ट पिकनिक बोलतो आपण, एक शॉर्ट ड्राईव्ह, ह्याला जर तुम्ही आंदोलन समजत असाल तर अशा आंदोलनाच्या वेळी तुम्ही मला हजारो फोन करा तरी सुद्धा मी उचलले नसते. हे मी आज सुद्धा तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय. त्याच्यामुळे तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग काढायची गरज नाहीये. विनंती करतो की आपण जे व्हिडिओ आपण ग्रुपमध्ये टाकले ते व्हिडिओ आपण प्रसार माध्यमांना द्यावे आणि प्रसार माध्यमांना सांगावं की त्यांनी ते एक न्यूज म्हणून लोकांसमोर प्रसारित करावी, लोकांसमोर तुमच्या भावना सुद्धा येऊन द्याव्यात. माझं कसं आहे, मीच फक्त एकटाच बोलतोय, लोकांनी मला मला सिंपतीची काही गरज नाही आहे बाबा. सिंपतीची गरज आज तुम्हाला आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की जेव्हा एक प्रामाणिक इमानदार व्यक्ती जेव्हा पक्षातून बाहेर निघतोय तर त्यावेळी आपल्याला मोठं नुकसान पुढे अजून होऊ शकतं. अजून अनेक लोक आहेत ज्यांना बाहेर निघायचंय आणि ते वेळ प्रसंगी नक्कीच निघतील. आणि त्यावेळी सुद्धा तुम्हाला मी प्रश्न करेलच की बाबा ते आता हे का निघाले, ते का निघाले, पण ते थांबा थोडा वेळ, त्याचा त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूच. परंतु ही विनंती आहे तुम्हाला पुन्हा एकदा की आपण आपले जे व्हिडिओ ते प्रसार माध्यमांना द्यावे आणि लोकांसमोर ते प्रसारित करावे. त्यानंतर मी आपल्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर, जसं आपण तो पेज घेऊन बसला होता पूर्ण, जे प्रश्न मला विचारलेत त्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नक्कीच देईल, एवढ्या व्हिडिओमार्फत मी सांगतो. आणि मैत्री जपा, मैत्री टिकवा, राजकारणामुळे मैत्री खराब करू नका. राजकारण वेगळं, मैत्री वेगळी. आपली मैत्री माझ्यासाठी खूप खास होती, खूप जवळची होती आणि ती मैत्री राजकारणामुळे खराब होता कामा नये, कारण की ती मैत्री जर खराब करायची असती तर अनेक असे मुद्दे होते जे मुद्दे मी बोलू शकलो असतो, पण त्या मुद्द्यामुळे आपली मैत्री खराब झाली असती. त्याच्यामुळे मला आपली मैत्री खराब करायची नव्हती, त्या कारणास्तव मी ते मुद्दे, बरेचसे मुद्दे जे आजही तुमच्या पक्षातले शहर पदाधिकारी तुम्ही नसताना तुमच्या मागे बोलले जातात, असे अनेकसे मुद्दे आहेत. ते मुद्दे जर मी पुढे मांडले असते तर कदाचित आपली मैत्री खराब झाली असती. त्याच्यामुळे मी ते त्या मुद्द्यांना पूर्णपणे इग्नोर केलं, कारण की मला आपली मैत्री जपायची होती. परंतु जर आपल्याला मैत्रीला अशाच प्रकारे जर गाडायचं असेल आणि राजकारणाला प्रथम प्राधान्य द्यायचं असेल तर तेही आपण स्पष्ट सांगावं. आणि आपला व्हिडिओ आपण जे व्हिडिओज आपण बनवलेत, जे, जे आपण आपल्या ग्रुपमध्ये टाकले ते व्हिडिओ आपण कृपया करून प्रसारित करावे, जेणेकरून मलाही उत्तर द्यायला मजा मजा येईल. आणि जसं तुम्ही म्हणता ना की एक सिंपती, बघू थोडी सिंपती आम्हालाही भेटून जात गोरगरिबांना, हीच विनंती करतो. धन्यवाद.